नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत डबल एंट्री सिस्टीम. मी प्राध्यापक दीपक चव्हाण आपलं पुन्हा स्वागत करतो. तुम्ही जर b.com फर्स्ट इयरला असाल nep ला आणि तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ऑनलाईन बॅचेस जॉईन करायचे असतील अकाउंटन्सीचे, फायनान्शियल अकाउंटिंगचे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्यासोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे जे व्हिडिओ आहेत तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघतोय डबल एंट्री सिस्टीम म्हणजे नेमकं काय. थेरॉटिकल प्रश्न तुम्हाला या ठिकाणी nep च्या अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे, त्यानुसार आपण याच्यावरचे काही लेक्चर या ठिकाणी बघूया. Meanings of double entry system म्हणजे दुहेरी नोंद पद्धतीचा अर्थ म्हणजे काय. Double entry bookkeeping system is the most scientific method of recording all monetary transaction in the books of account. दुहेरी नोंद पद्धत ही अशी एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे की जे सर्व नोंदींची व्यवस्थित नोंदी लिहून ठेवते एका पुस्तकामध्ये. This is this system owe its origin to Indian Italian merchant Luca di Bargo Pacioli. म्हणजे इटालियन जो व्यापारी आहे लुका डी बार्गो पॅसिओलो यांनी ही पद्धत शोधून काढलेली आहे. On tenth November fourteen ninety four, चौदाशे चौऱ्याण्णव, दहा नोव्हेंबर चौदाशे चौऱ्याण्णवमध्ये यांनी ही पद्धत शोधून काढली. And this day is a celebrate as International Accounting Day. आंतरराष्ट्रीय लेखांकन वर्ष जर कोणतं मानल्या जात असेल, सेलिब्रेट केलं जात असेल तर तो दहा नोव्हेंबर आहे. This system of bookkeeping is based on the fact that there are two aspect of every business transaction. दुहेरी नोंद पद्धत ही जी महत्त्वाची पॉईंट्स आहेत हे दोन घटकावरती चालते, म्हणजे एक डेबिटला एंट्री पडते, दुसरे क्रेडिटला पडते. हा एक महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये त्यांनी सांगितला आहे. Every business transaction involves two person or account or parties. म्हणजे जो काही व्यवहार होतो त्याच्यामध्ये एक तर दोन पार्टी राहतील, दोन व्यवस पर्सन असतील किंवा दोन अकाउंट असतील. Wherein one of the receive of the benefit and their other the giver of the benefits. म्हणजे एकाच्या खात्यामध्ये फायदा होईल तर दुसऱ्याला तोटा होईल असं याचं म्हणणं आहे. If something comes into the business, something goes out from the business. Recording of two aspect of monetary transaction in the books of account in terms of debit D R and credit C R is called as double entry system of bookkeeping. तर याच्यामध्ये दोन व्यवहार होतात आणि एक डेबिटला जाते त्याला डी आर म्हणते, दुसरे क्रेडिटला जाते त्याला क्रेडिट म्हणतात. पुढे या ठिकाणी लुका डी बार्गो पॅसिओलोचा तुम्हाला तो छोटासा फोटो दिसेल.
According to modern approach, every business transaction is concerned with asset, liabilities, capital, expenses and income. Whenever there there is an increase in the asset and expenses, it is a debit and decrease in asset and expenses is credit. असं दुहेरी नोंद पद्धतमध्ये या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल की दुहेरी नोंद पद्धत म्हणजे कोण, काय आणि दुहेरी नोंद पद्धत कोणी शोधून काढली. दुहेरी नोंद पद्धत म्हणजेच लिहून ठेवण्याची एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे आणि ही इटालियन मर्चंट जो व्यापारी होता लुका डी बार्गो पॅसिओलो यांनी ही पद्धत दहा नोव्हेंबर चौदाशे चौऱ्याण्णवमध्ये शोधून काढली. तेव्हापासून दहा नोव्हेंबर हा आंतरराष्ट्रीय लेखांकन वर्ष साजरा केला जातो. त्यासोबत दुहेरी नोंद पद्धत म्हणजे दोन व्यक्तींचा याचा समावेश असतो किंवा दोन खाते किंवा दोन व्यवसाय करणारे व्यावसायिक या ठिकाणी याच्यामध्ये असतात. एकाला फायदा होतो तर दुसऱ्याला तोटा होतो. त्याचप्रमाणे अकाउंटिंगच्या भाषेमध्ये एकाच्या खात्यात डेबिट अकाउंट जाते तर दुसऱ्याच्या अकाउंटला क्रेडिट, त्याला डी आर आणि सी आर असं नाव उल्लेखलेलं आहे. आणि मोस्टली याच्यामध्ये येणारे शब्द जे आहेत असेट, लायबिलिटीज, कॅपिटल, एक्सपेन्सेस आणि इन्कम एवढे महत्त्वाचे पदं याच्यामध्ये असतात. तर ही होती लुका डी बार्गो पॅसिओलोनी शोधून काढलेली दुहेरी नोंद पद्धत, शास्त्रशुद्ध पद्धत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. अजून जर कोणी माझे विद्यार्थी मित्र या ठिकाणी असतील, तुम्हाला अकाउंटचे नवीन बॅच जॉईन करायचे असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवदीप कॉमर्स क्लासेसची ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती लिंक डाउनलोड करू शकता. काही अडचण असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा व्हॉट्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट नंबरवरती सुद्धा संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.